नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चॅनल चालू केलेला आहे, तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन असेल तर लाईकसुद्धा करत जा. सबस्क्राईब पहिलं करून घ्या, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता इथे खूप सारे भांडे पडलेले होते, तर मी दुपारचे जेवणाच्या नंतर स्वयंपाक झाला, नंतर जेवणं झाले आणि भांडे घासून घेते. तर इकडं मी अशी जाळी ठेवलेली आहे आणि जाळीमध्ये मी सगळी भांडे पालथे घालते, पण ही जाळी मी खिडकीमध्ये ठेवते, म्हणजे पाणी पण खाली गळतं. आणि त्याच्यानंतर लगेच भांडे सुकूस तोपर्यंत इकडं आता किचन क्लीन करायचं आहे. तर मी थोडंसं फिनेल टाकलं त्याच्यामध्ये पा कपड्यावर आणि साबणाचं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच कपड्याने सगळं गॅस वगैरे मी पुसून घेते. तर असं एकदम स्वच्छ आणि सुंदर क किचन जर असेल ना तर आपल्याला पण आवडतं आणि स्वयंपाक करायलासुद्धा छान वाटतं. तर आता इथं मी सगळं स्वच्छ करून घेते किचन आणि त्याच्यानंतर माठसुद्धा भरायचा आहे, तर माठसुद्धा मी हिसळून भरत आहे. तर आता इकडे मी लगेचच माठ धुवून घेते दोन तीन पाण्याने आणि त्याच्यानंतर भरून ठेवते, कारण माठ रोजच्या रोज धुवून भरायला लागतो, कारण सगळं पाणी संपतं. रोज त्याच टायमिंगला जेवणं झाल्याच्यानंतर माठ मी भरून ठेवते आणि माठातलं पाणी सगळ्यांनीच प्यायला पाहिजे, कारण छान असं माठातलं पाणी असतं. तर इथं माठसुद्धा भरून झालेला आहे, तो आता वरती ठेवून देते मी आणि त्याच्यावर झाकण ठेवते. माठ असा जवळजवळ एक हांड्याचा माठ आहे, आज जर भरला ना तर तो उद्या दुपारी संपतो. तर आता इकडे मी पूर्ण असं किचन क्लीन झालेलं आहे, तर भांडे पण घासून झाले, कोरडे पण झालेले आहेत थोडे थोडे. तर आता असं सर्व काम किचनचं आवरलेलं आहे. तर तोपर्यंत थोडासा दुपारी आराम केला. काम आवरल्याच्या नंतर थोडा वेळच आराम मिळतो, त्याच्यानंतर परत संध्याकाळचं काम चालू होतं. तर आता इकडे मी चार पाच वाजता उठले, पाच वाजता, आणि नंतर म्हटलं चला पेरू तरी कापून पाहावा, कारण आम्ही आणले होते पेरू येताना. तर ते आम्हाला असं वाटलं की ते व्हाईट कलरचे पेरू येतं, पण ते लाल पेरू निघाले. तर चला काम फसलेलं आहे, तर ते पण खाऊया, चला बघू कसे लागतात. तर तर थोडासा खराब निघाला, मी त्याच्यामुळं तो आहे ना कापून बाजूला ठेवलेला आहे. आणि छानपैकी असं मी त्याच्यामध्ये पाहत होते की कीड वगैरे आहे का काय, तर चांगला निघाला तो कापून पाहिला तर, कारण जास्त पिकलेले असले ना त्याच्यामध्ये किडा असतात किंवा आळ्या पण असतात, त्याच्यामुळं का पेरू कापताना थोडं बारकाईने लक्ष द्यायचं. तर आता इथं मी एका प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर काय टाकणार आहे, थोडंसं मीठ टाकून घेते. तर एकदम असे टेस्टी मिठानी पण लागतात आणि थोडंसं लाल तिखट पण टाकायचं आणि खूप छान लागतात हे पेरू खायला. तर त्याच पद्धतीने मी आता याच्यावर हळद मीठ टाकून घेत आहे. तर पाहूया आपण किती कसे लागतात तर, कारण लाल पेरू काय एवढे आवडत नाही येतं, पण बघूया आता, आलाय घरी तर खायलाच पाहिजे. तर आता थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया त्याच्यावर, म्हणजे अजूनच थोडीशी चव वाढेल. आणि त्याच्यानंतर आता लगेचच सगळ्यांना मी थोडा थोडा देणार आहे, कारण एवढाच एक शिल्लक राहिला होता, बाकीचे आधीच खाऊन घेतले होते. तर आता बघूया कशी चव लागते त्याची, तर कारण एक दोन पेरू आहे ना अशा कलरचे निघाले आणि बाकीचे व्हाईट कलरचे निघाले. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये आहे ना दुपारच्या नंतर संध्याकाळी स्वयंपाक केला तर फक्त भाकरी बनवायच्या होत्या. तर संध्याकाळी शक्यतो आम्हाला भाकरीच लागतात. तर इकडे मी छानपैकी भाकरी बनवते, कारण बाजरीच्या भाकरी कधी ज्वारीच्या पण करतो, कधी बाजरीच्या पण करतो. तर आता जास्त बाजरीचंच प्रमाण खातो जास्त, कारण पावसाळा चालू आहे. तर थंडीत आणि पावसाळ्यामध्ये आम्ही बाजरीच खातो आणि नंतर ज्वारी खातो. कधी कधी उन्हाळ्यातसुद्धा कधी कधी बाजरीच्या भाकरी बनवतो. तर इथं मी भाकरी चांगली थापून घेते आणि त्याच्यानंतर तव्यावर पण भाकरी आहे ती पण भाजून घ्यायची. तर आता याच्यासोबत भाजी आहे त्याच्यामुळं फक्त भाकरी बनवायची आहे. तर छानपैकी अशी भाकरी तव्यावरच मी भाजून घेते, गॅसवर नाही भाजत. तर इकडे आता मी शेवटची भाकरी थापून घेते. तर संध्याकाळी फक्त भात, भाकरी आणि भाजी एवढं असलं तरी होऊन जातं. कधी कधी वरण भात भाकरी असं करतो आम्ही, एखादी भाजी. तर आता इकडे भाकरी थापून झालेली आहे आणि तव्यावरची सुद्धा भाजलेली आहे आणि भाकरी मोठ्याच असतात आमच्या. तर आता इकडे तवा भरून अशी फुल भाकर बनवलेली आहे एकदम मोठ्या आकाराची आणि छानपैकी त्याला पाणी लावून घ्यायचं, बिलकुल असं पांढरं ठेवायचं नाही, सगळीकडून पाणी फिरवून घ्यायचं आणि पाणी थोडंसं सुकून द्यायचं, म्हणजे काय होतं भाकरी ना तव्याला चिटकत नाही. तर आता ह्या पद्धतीने भाकरी भाजून घेऊया आपण. तर आज असं होतं संध्याकाळपर्यंतचं रुटीन. तर आता इकडे पुढे ही भाकरी भाजल्याच्या नंतर थोडीशी भाजी गरम करून घेऊया आणि कुकर लावून घेऊया. तर कुकरमध्ये मी फक्त भात लावणार आहे, तर ते कारण भाजी आहे त्याच्यामुळं फक्त भात आणि भाकरीच बनवायची होती. तर म्हणलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया, कारण आता सांगितलेलं आहे की घरातलं रुटीनसुद्धा मी थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करते. फक्त कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये सांगा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईकसुद्धा करत जा. तर किती सुंदर भाकरी फुललेली आहे तर पाहू शकता तुम्ही.
पांढरी शुभ्र बाजरीची भाकरी आहे. तर आता भाकरी तयार झालेल्या आहेत. आपण भाजी थोडीशी गरम करूया. तर मी सकाळ कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वांगे दाखवले होते ना, त्याचीच मी भाजी दुपारी बनवली होती जेवणामध्ये. तर भाजी अशी जास्त शिल्लक राहिली, कारण आले होते पाहुणे आमच्याकडे, त्याच्यामुळे मी भाजी जास्त बनवली होती आणि मग तीच आम्ही संध्याकाळी गरम करून खाण्यासाठी घेतली. तर छानपैकी असं वांग्याचा रस्सा बनवला होता. तर इथं तो थोडासा मी आता गरम करून घेते. आणि तेलाच्या सोबत ठेचा पण बनवला होता, मेथीची भाजी पण बनवली होती, असं बरंच काय काय बनवलं होतं, पापड वगैरे. तर पाहुणे काय तुम्हाला दाखवले नाही तर, कारण नाही त्यांना आवडत त्याच्यामुळं. तर आता इकडे मी कुकर लावून घेते. फक्त भात लावायचा होता, त्याच्यामुळं मी सगळ्यात शेवट लावला, म्हणजे बाकीचा आवरूसपर्यंत भाताचा कुकर होतोय आणि थंडसुद्धा होतोय जेवणापर्यंत. तर असं रूट रुटीन होतं कालचं दुपारपासून ते संध्याकाळपर्यंत. तर कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही नक्कीच मला सांगा. तर आता इथं कुकरचं झाकण लावून घेते आणि दोन चार शिट्ट्या करून घेते भाताच्या. तर चला, भात झाला की लगेच संध्याकाळचं जेवण करून घेऊया. तर कालचं दुपारपासूनचं रुटीन असं होतं. तर चला, सगळ्यांना बाय बाय.